Namaste boss, I am Jalindra Bhosale. मी सध्या आहे TC कॉलेजच्या समोर, म्हणजे तुम्ही TC कॉलेजच्या ठिकाणी एकदम जवळ ठिकाणी आहात, बारा सिटीमध्ये आहात असं म्हणायला हरकत नाही. अगदी अतिशय सुंदर प्रॉपर्टी आहे, बँकेने सील केलेली आहे. HDFC बँकेचं लोन आहे. तुम्ही येऊ शकता आणि डॉक्युमेंटली चेक करून तुम्ही घेऊ शकता. आपण अशा असंख्य प्रॉपर्टी आपल्या सबस्क्रायबर लोकांना दिले आहेत. तुम्ही येऊ शकता आणि आपल्या ह्या 1 RKचे मालक होऊ शकता. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. आपला वादा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकॉनचे बटन दाबा विसरू नका. जे लोक एजंट लोक असतील अशा लोकांनी मात्र बिलकुल कॉल करू नका. ज्या लोकांना घ्यायची आहे अशाच लोकांनी कॉल करा. बँकेने सील केलेली प्रॉपर्टी आहे. मग ही प्रॉपर्टी कशी आहे ते आपण एकदा बघूया. मेन डोअर आहे, रिन्युएशन करण्याच्या मोडमध्ये बिल्डिंग आहे, रिन्युएशन होऊ शकतं अशा मोडमध्ये बिल्डिंग आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जुनं बांधकाम आहे. आपण एंट्री करतोय पहिल्यांदा. एंट्री करत असताना तुम्हाला अशा पद्धतीने स्पेस दिसेल. 1 RKची रूम आहे आणि हॉल जर आपण पास केला तुम्हाला अशा पद्धतीने एक समोर किचन बघायला मिळेल. हा समोर आहे किचन, नंतर आपला आहे संडास बाथरूम वॉशरूम या ठिकाणी प्रशस्त काही आहे. आणि तुम्ही बघू शकता असे TC कॉलेजच्या शेजारी मिळणं म्हणजे इम्पॉसिबल आहे. खरं तर अशा प्रॉपर्ट्या बँकेने सील केलेल्या प्रॉपर्ट्या अशा घेण्यामध्ये तुम्ही इंटरेस्ट जर दाखवला तर तुमच्या आयुष्याचं सोनं होऊन जाईल. मधला जो बाल्कनी स्पेस आहे, एका साईडचा जो बाल्कनी स्पेस आहे, बाल्कनी स्पेसमध्ये काही करू शकता. म्हणजे तुम्हाला ही भिंत तुम्ही पाडून तुम्ही किचन मोठं करू शकता किंवा ह्या हॉलच्या शेजारी आपण जर गेलो बाहेर तर तुम्हाला अशा पद्धतीने एक बिल्डिंगचा थोडा ओपन स्पेस आहे, तुम्ही बघू शकता. एक मोठा ओपन स्पेस आहे आणि तुम्ही या ओपन स्पेसमध्ये तुम्ही जर या ठिकाणी एंट्री जर मारली, या ठिकाणी तुम्ही जर एखादा दरवाजा केला तर इथून तुम्ही एंट्री मारून तुम्ही हा समोरचा स्पेस वापरू शकता. म्हणजेच की तुम्हाला इथला समोरचा स्पेस वापरायला येऊ शकतो. मोकळी जागा आहे आणि अशी सुंदर जागा TC कॉलेजच्या शेजारी मिळणं म्हणजे तुमच्या भाग्याची गोष्ट आहे. आपल्यासमोर आहे मोठं गार्डन, इथं तुम्ही छानपैकी लहान मुलं वगैरे येऊ शकता आणि फिरू शकता, बसू शकता, गप्पा छप्पा मारू शकता, जॉगिंग करू शकता. अशा प्रकारची बिल्डिंग आहे मित्रांनो, खूप छान स्पेस आहे. हा आपल्या बिल्डिंगचा बॅकसाईडचा स्पेस आहे. आपल्यासमोर आहे तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय म्हणजे TC college आणि ही प्रॉपर्टी आपल्या TC कॉलेजच्या अगदी जवळ आहे. आणि आपल्यासमोर आहे तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय आणि हे अशा पद्धतीने या ठिकाणी बोला असंख्य लाखो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि आपले भविष्य घडवतात. आणि याच कॉलेजच्या शेजारी आपलं हे 1 RKचे रूम आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या बॅचलर मुलांना रूम भाड्याने देऊ शकता.